स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये CID, SITने आणि अर्थातच त्यांच्या वतीने सरकारी पक्षाने बीडच्या मकोका न्यायालयामध्ये आरोपी क्रमांक 1 मुख्य सूत्रधार Walmik Karad आणि आरोपी क्रमांक 2 विष्णू चाटे या दोघांची सध्या चलती आहे. कशी काय एवढे अट्टल गुन्हेगार तरी चलती कसं काय? कारण दोघांनी त्यांना जो कायद्याने अधिकार दिलेला आहे त्या अधिकारामध्ये त्यांनी आम्हाला दोषमुक्त करण्यात यावं, आमचा या घटनेशी ना खंडणीशी ना हत्येशी काही संबंध नाही, आम्हाला पूर्ण दोषमुक्त करण्यात यावं असा अर्ज केलेला आहे. आता 7 मेला पुढची सुनावणी आहे. या सुनावणीमध्ये न्यायालय काय निर्णय देत आहे, दोन्ही बाजूचे वकील कशा पद्धतीने बाजू मांडणार आहेत हे आपल्या लक्षात येईल. आता गेल्या 3 सुनावणीमध्ये आरोपीच्या वकिलांनी सातत्याने एक मागणी केलेली. काय मागणी केलेली आहे की आरोपपत्रामध्ये चार्जशीटमध्ये प्रत्येक आरोपीच्या संबंधाने जे आरोप करण्यात आलेले आहेत आणि त्या प्रत्येक आरोपीचा वकील हा वेगवेगळा आहे, त्या सगळ्यांनी एक मागणी केलेली की आता तुम्ही आम्हाला ते डिजिटल पुरावे द्या. मग कधी काय वाल्मिक कराडचा वकील मागणी करणार खाडे, बाकीचे विष्णू चाटेचा वकील मागणी करणार, हे असं सगळं ते चालू आहे. आम्हाला CDR द्या, आम्हाला व्हिडिओ द्या, आम्हाला अमुक द्या तमुक द्या, असं हे सगळं चालू आहे. आता मूळ आपल्याला आज चर्चा काय करायची, आज चर्चा ही करायची की विष्णू चाटे याला राजाश्रय मिळालेला, Walmik Karad याला राजाश्रय मिळालेला, आणि मग या दोघांची स्ट्रॅटेजिकल लॉ स्ट्रॅटेजी काय, कशा पद्धतीने आपण न्यायालयामध्ये सामोरं जायचं याचं काय ठरलेलं आहे का? म्हणजे लातूरच्या कारागृहामधून आता मला पुन्हा बीडच्या कारागृहामध्ये आणा असं विष्णू चाटेंनी मागणी केलेली आहे. हे नेमकं काय चाललेलं आहे सगळं, त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, विष्णू चाटे हा राष्ट्रवादी काँग्रेस ज्यांच्याकडे घड्याळ चिन्ह आहे, उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांच्या पक्षाचा केज तालुक्याचा प्रमुख, अर्थात तो आता निलंबित आहे. तसं Walmik Karad हा परळीच्या लाडकी बहीण योजनेचा प्रमुख. आता हे दोन्ही जे राजकीय पक्षाशी संबंधित लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, हे दोघंही ओळीने कराड हा नंबर 1चा आरोपी आणि चाटे हा 2 नंबरचा आरोपी. आता हे दोघेही जण नाशिकला फिरायला गेले होते. म्हणजे तुम्ही 9 डिसेंबर ते 31 डिसेंबरमध्ये या काळामध्ये जे घडलेलं आहे, म्हणजे अपहरण, हत्या, त्याच्यानंतर Walmik Karad याचं शरण येणं, या काळामध्ये हे दोन चाटे आणि कराड सोबत होते, अनेक वेळेला ते सोबत होते, तसं त्यांनी कबूल देखील केलेलं आहे. आणि मग नाशिकला ज्या वेळेला ते होते, ते कुठे अमुक आश्रमात होते का तर मग ज्योतिषाकडे गेले होते. आणि त्याच काळामध्ये विष्णू चाटे याला ज्या वेळेला 14 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती, त्यावेळेला त्यांनी सांगितले की माझा मोबाईल काय, माझा मोबाईल हरवलेला, मी नाशिकला कुठेतरी तो टाकून दिलेला आहे. हे असं सगळं आहे. मग कुणाला असं वाटतं की तो त्या आश्रमामध्ये आहे का, म्हणजे तो जाणीवपूर्वक गायब केलेला आहे. कारण काय, त्यामध्ये मे महिना असेल, जून असेल, ऑक्टोबर असेल, नोव्हेंबर असेल, या सगळ्या काळामध्ये विष्णू चाटेच्या मोबाईलवरून Walmik Karad बोललेला आहे, विष्णू चाटेंनी स्वतः सुदर्शन घुलेला सांगितलेलं आहे, हे सगळं चाललेलं आहे. कारण सुदर्शन घुले त्याच्या जबाबात असं म्हटलेलं आहे की विष्णू चाटे आमच्या पक्षाचे अध्यक्ष, तालुक्याचे अध्यक्ष, मग मी कार्यकर्ता पक्षाचा, मग मी त्यांच्याकडे जात होतो, ते मला काही सूचना सांगायचे, असं त्यांनी जबाबात सांगितलेलं आहे. आता हे जबाब जे नोंदवले जात आहेत किंवा कसं होतं आहे, आता एकमेकांवर ढकललं जाणारच आहे. कारण प्रत्येकाच्या गळ्याला जर आपल्याच गळ्याला फास लागणार असेल तर आपण जे आपल्या सोबत होते त्यांच्याबद्दल तो बोलणार आहे. मग आता विष्णू चाटे हा माफीचा साक्षीदार देखील होण्याच्या मनस्थितीमध्ये असावा, कारण तो आधी म्हणतो मला लातूरला म्हणजे ह्या सगळ्या टोळक्यापासून मला लांब ठेवा, आता तो म्हणतो की मला ह्या टोळक्यापर्यंत न्या, म्हणजे त्याच्या मनामध्ये नेमकं काय? मग ज्यांचा या सगळ्या आरोपींना राजकीय वरदहस्त आहे, ज्यांनी असं कबूल केलेलं आहे की शरण जा तू, नंतर सांग की मला कायद्याने जामीन घेता येणार होता परंतु मी तो घेतलेला नाही, मी शरण आलेलो आहे, असं मोठ्या उजळ माथ्याने सांग, तुला आम्ही निश्चित वाचवू, हे जे काही शब्द त्यांना मिळालेला आहे तसा तो चाटेलाही मिळालेला आहे. मग आता हे जे काही डिजिटल पुरावे वगैरे, मग कोर्टामध्ये काय काय मुद्दे येऊ शकतात, दोषारोपपत्र कसं दाखल होऊ शकतं, मग ते दोष सगळे कसे नाकारले जाऊ शकतात, आम्ही दोषीच नाही असा आता हा प्रत्येक जो आरोपी आहे तो असंच म्हणत असतो. मग तसं म्हणायचं आहे, मग तिथून सुरुवात करायची. म्हणजे कायदेशीर लढाई लढताना प्रतिकार करायचा तर आरोपीचे वकील काय करतात, ते पडवतात की आमच्या यांनी केलेलंच नाही, याच्या हातामध्ये काय रिव्हॉल्वर आहे, पिस्तूल आहे, गॅसचा पाईप आहे, अमुक आहे अमुक आहे, हे सगळे जरी असलं तरी त्यांनी काय ते केलेलं नाही असंच म्हणायचं असतं. आणि त्याच पद्धतीने हे जे राजाश्रय मिळालेले कराड आणि चाटे हे आता म्हणत आहे. आता प्रत्यक्ष घटनास्थळी हे दोघं होते का? विष्णू चाटे तर होताच. हा जो विष्णू चाटे आहे हा जो मोठ्या उजळ मात्याने तालुक्याचा अध्यक्ष म्हणून मिरवत होता, हा त्या कराडचा मावस भाऊ आणि त्या धनंजय देशमुख जे संतोष देशमुख यांचे बंधू आहेत यांना तो 35-36 वेळेला तो बोललेला आहे. म्हणजे ते काही कॉल त्यांनी घेतले, काही घेतले नाही. मी आता तुझ्या भावाला 20 मिनिटामध्ये आणून पोहोचवतोय, अमुक करतोय तमुक करतोय. म्हणजे हे विष्णू चाटे त्याचा अर्थ काय की तो त्या आरोपींबरोबर होता आणि तो सगळं रिपोर्टिंग करत होता. आता तो वाल्मिक कराडलाच करत होता की आणखी कुणी त्याच्या वरिष्ठ नेत्याला तो रिपोर्टिंग करत होता? म्हणजे सरळ थेट नावच घ्यायचं तर तो काय धनंजय मुंडेंना रिपोर्टिंग करत होता, कुणाला करत होता? हे सगळं बाहेर यायचं आहे. आणि त्या बाहेर येण्याच्या परिस्थितीमध्ये त्याच्यासाठी जे काही डिजिटल पुरावे ते नष्ट करणे. आता ते काय अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे, मग सगळा तो क्लाउड डेटा मिळवता येतो, जरी मोबाईल सापडला नाही तरी मग ते मिळवता येतं. मग विष्णू चाटेचे तसे डिजिटल ते क्लाउडवरचे सगळे स्टोरेज तो डेटा मिळवलेला आहे असं CID SIT म्हणते. मग त्यानुसार हे सगळे गुन्हे दाखल झालेले आहेत. मग आता याच्यातून सोडवण्यासाठी म्हणजे आता SIT मधले अधिकारी बदललेले आहेत बघा, कराडची चाटुगिरी करणारेच अधिकारी SIT मध्ये घुसवण्यात आले होते, नंतर ते बदलले, काही बदललेत. CID मध्ये तेच होतं. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय देशमुख आणि कुटुंबाला असं सांगितलं की तुम्ही सांगा अधिकारी कोण घेतले पाहिजे, इथपर्यंत ते सगळं झालेलं आहे. आणि मग हे सगळं कुठं गायब तर नाही करण्यात आलेलं आहे. जे सुईचे पुरावे तेवढे घ्यायचे असं तर काही करण्यात आलं नाही, अशी लोकांच्या मनामध्ये शंका आहे, ती मी बोलून दाखवतोय. लोकांच्या मनामध्ये ती शंका आहे की यांनी जर हे एवढं गायब करू शकता तेवढं गायब करायला यांना किती वेळ लागणार आहे. हे असं ते सगळं चालू आहे. आता जलदगती न्यायालय आहे आणि त्या जलदगती न्यायालयामध्ये हे सगळ्या गोष्टी चालू आहेत. मग आता हे जे काही 9 डिसेंबर ते 31 डिसेंबर मग वाल्मिक कराड कोणता होता काय होता, या सगळ्या काळामध्ये आपल्यावर न्यायालयीन जर काय काय आरोप होऊ शकतात, आपण आरोपी कसे ठरू शकतो, खंडणीपुरते कसे ठरू शकतो? जरी मकोका लागलेला आहे, संघटित गुन्हेगारी जरी आहे आणि जामीन मिळणं अवघड जरी आहे, तरी आपले जे काही खास आपल्या टोळीतील जेवढे काही गुन्हेगार आहेत, जे पुण्याला शरण जिथे आला Walmik Karad तिथं उपस्थित होते, केजच्या न्यायालयाच्या आवारामध्ये उपस्थित होते आणि ते बाहेर कॉलर टाईट करून सांगत होते वाल्मिक अण्णाला किती शिक्षा होईल, जास्तीत जास्त 10 वर्षाची शिक्षा होऊ शकते, तेही सिद्ध झालं तर, आणि त्याच्यातही लवकर त्यांना शिक्षा माफ होऊ शकते, त्यांना जामीन कसा मिळू शकतो, कारण आम्ही तेच उद्योग करत आलेलो आहे. असे आरोपी मीडियाला कॅमेरासमोर बोललेले आहेत. हे सगळं आहे. मग हत्येच्या ह्याच्यातून आपण बाजूला व्हायचं असे SIT CIDच्या जे चार्जशीट आहेत त्याच्यामध्ये पहिलेच 2 आरोपी म्हणत आहेत, ते कशाच्या बळावर म्हणत आहेत, त्यांच्या आरोपी त्या वकिलांकडे त्यांनी काय सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने कागद रचना ही झालेली आहे, कसं ते प्लॅनिंग झालेलं आहे, आणि ती जी काही स्पेस दिली गेली, कोणतीही स्पेस 9 डिसेंबर ते 31 डिसेंबरच्या दरम्यान शरण येईपर्यंत ती कशासाठी दिली गेलेली आहे, कुठं कुठं आश्रय दिला गेलेला आहे, कशा प्रकारे कायदेशीर रचना केलेली आहे, आणि ते सगळं जाणीवपूर्वक अतिशय कायदेशीर सगळ्या गोष्टींचा विचार करून आता कोणकोणते वकील आणायचे, यांच्याकडे काय पैशाला कमी हो, हे सगळं गृहीत धरून हे सगळं प्लॅन तर नाही ना, अशी लोकांच्या मनामध्ये शंका आहे, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.